अंकोचा ए अंकू उठा, चला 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 चला, उजळत आलंय उजळत आलंय, चला उठा. उजळले बापल बापल उठव जा आणो बापल उठव चला. आणू उठलेला का आणि तुम्ही उठना लागा? उठा मोना उठा.
आणि सगळ्याला उठवते हाताला धरतोय
उठा चला चला.
पाय दुखते तो.
पाय दुखते तर मग येत नाही फिरायचो? हा तू येत नाही का?
त्यांना न्या.
चल पटणार ये, चल पुढं उठ लवकर चल, पाय दुखते म्हणून चल तिथं काय. मोना उठा, उठली का? आका उठली का? बापूराव तयार आहे का? जायचं ना फिरायला? आणू फिरायचं आहे ना? आका फिरायला जायचं का? बापूराव ही मोना फिरायला जायचं का? आबा जाऊ का? चला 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 चला. ए उठा आणखी चल चल, उशीर होतोय आणखी.
कुठं आहे?
हा
चप्पल कुठं आहे?
चप्पल कुठं आहे तुझी?
चप्पल कुठे?
कुठं ठेवली आहे तू? हं? चला हुडकूया, चला तुझी चप्पल हुडकू. अरे ये गे आणतो लागा, ये ये लवकर ये. काय करतोयस? गाठली का नाही चप्पल? चल लवकर पळ करा तिथं. ए घे तुझ्या पाशी ठेवून. मग पळ लवकर, पळ पळ पळ, चल लवकर. हा चला चला, पोरं गेली, चला. हा चला, पोरं गेली. उजळायला लागले बघा, उजळले. अजून थोडं थोडं अंधारच दिसतोय कॅमेऱ्यामध्ये, तुम्हाला उजळल्या दिसत असेल बरं. अजून उजळायचं आहे बघा थोडं थोडं. अजून सूर्य कुठं नाही आणि काय नाही, नुसतंच धुंदुक धुंदुक अजून आहे बघा. अनुला बघा, अनु एवढी जी टॅलेंट आहे आणि इतकी जी हुशार आहे मित्रांनो. अनु नुसतं म्हणलं अनु उठ फिरायला जायचं आहे का, अनु दुसऱ्या सेकंदाला उठून उभा राहिली बघा. आणि माझी चप्पल कुठे आहे म्हणा लागली. म्हणजे इतकी तिला हे आहे, वेळ आहे फिरायला जायचं, इतकं तिला नाद आहे. आणि ही नाद असला पाहिजे, लहान वयापासूनच नाद असला पाहिजे बघा मित्रांनो, नाहीतर काय नाही, एकदा आळशी झाली मुलगा काय नाही, विषय संपला. आबा उठलं बघा. काय आबा उठला का? चला. अरे इकडून पोराने इकडं रस्त्याने. बरं चला चला चला, या तिकडून या तिकडून या तिकडून या तिकडून त्या रस्त्याने या.
हात खाली सोडाय सगळ्यांनी. गार लागते का पोरानं? आणट्या गार लागते का? हा दिदा गार लागते का? कुठला पाय दुखतोय? हे ये पुढे इकडं. अंकिताचा बघा पाय दुखतोय म्हणते. काल रनिंग केले जरा, हेच दुखतोय ना? उभा राहा, उभा राहा, तुला चुलतो, उभा राहा. काल रनिंग केल्यामुळे जरा पाय दुखते तो, मग चालाय जरा कुचावलीच होती आज येताना नग म्हणत होती, पण मी म्हणलं तसं नाही, थोडं थोडं काय होतं होते, कारण मला 4-5 वेळा रनिंग केली त्यांनी, त्यामुळे दुखतंय पाय. ही मागं फिराशी झाल्या खाली कशाला. हा किती दुखतंय ना? थांब थांब, होतंय सरळ सरळ उभा राहा, सरळ उभा राहा. हा होतंय. घरी गेल्यावर ना आपण त्याला सोडू. बोट मोडू का इकडं आण, बोट मोड, हलक पड, सँडल काढ. बघू ती पाय. तर आणखी कोणाचं दुखतंय का? तुझं दुखतंय म्हणा बापू, तुझं आणते तुझं. चला मग उठा, चला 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 चला. ए आणट्याला पुढे जाऊ द्या. नांगरटीतनं दमान चला र.
भावांनो बहिणींनो, माझा पप्पान पाय चोळला म्हणून माझा बरा झाला बघा. रोज फिरायला येणार आता.
येणार का?
होय.
सकाळी अंकू बघा नग म्हणत होती माझा पाय दुखतोय, रडायला लागली झोपीतच.
हे चांगलं झालं, इथं दुखतंय फक्त.
हा पुन्हा अजून घरी गेले आणि त्याला आणि चोळू. अरे काय झालं रानटो?
हे पण
हा
खाली होतं.
पंचान होतंय वे. कसं वाटतंय फिरायला?
भारी,
एकदम झकास. ए आणटो, आणटो तुला काय द्यायचं खायला आज? कधी जायचं?
मी तुम्हाला एक कविता म्हणून दाखवते.
आमची चौथीची चार भाग मधली पावसा रे पावसा रे मला पावसाचे ढग बनू दे, डोंगर दरी आणि शेतात मला खूप कसरू दे, शेतकरी बाबा शेतकरी बाबा मला बी म्हणून पेरू दे, शेत खूप पिकून पिकून तुम्हाला बळकट होऊ दे, पण ती ग मला दिवा होऊन जळू दे, गरिबांच्या झोपडीत उजेड मला नेऊ दे, पक्षा रे पक्षा रे मला चोच आणि पंख फुटू दे, तोंडात फळे घेऊन जाऊन बुगे कंगांना वाटू दे, परी ग परी ग मला बागेत येऊ दे, आनंदाने नाच गाण्यासाठी साऱ्यांना आभाळ माया मिळू दे.
लागा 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 भारी म्हणता येईल का अंक माझं. चला आणट्या पळा.
पापा गडला या किती.
होय आणट्या, तुझं पाय दुखतो का? हा नाही, मग चला पळा. पळते का चालती? ओ हो, अर
लागलो.
दमान चला, दमान चला. <laughs> नाही तिला काय होत नाही, चला सोडा.
आज फुग्या पडली.
कठीण तुला हान येणार आणि ती पडली. बापूराव माघारी ये, व्यायाम करायचा आहे. सगळ्याच्या पुढं पळतो या.
काय तसं नाही आहे तू कर.
असं स्टेप बाय स्टेप करायचं. काल मी कुठलं शिकवलं होतं?
थांबा.
कुठलं शिकवलं होतं? या इकडे सगळेजण
चपल्या.
या इकडे वळीन उभा राहावा. अंकु तिकडे जातो. असं
अनो व्यायाम कर.
असं येतो उभा राहावा,
असं असं सांगितलं होतं पप्पा.
येतो उभा राहावा इकडं. हा मग बापू तिकडे जा.
पप्पा असं सांगितलं होतं.
हा थांबा, पहिल्यांदा असं करायचं 10 वेळा. उलट उलट करायचं. नीट कर बापू, असं कर, असं हात लांबव.
अरे असं पुरं सगळं हात कर.
नुसता खातो का नुसता? असं करा, ह्या हात असं उलट करा. चला मागणी पुढं असा असं उलटा, असा उलटा केलं का? असं इकडं मानाचा व्यायाम करायचा. असा गोल फिरवायची मान अशी.
आता उलटे. शरीराची हालचाल झाली पाहिजे सगळे आपल्या. रोज सकाळी उठल्या उठल्या केलं का? आता कमरजी नीट धर. कोताय काय झालं या? <laughs> झालं का? जरा लांब लांब सर आता. हा, असं पाय अंतर घ्या पायात. लव, हा, लव लव. गुडघ्यात वाकायचं नाही, गुडघं ताट करायचं. हा, थोडं अंतर घे, गुडघं वाकवायचं नाही तर.
अगं असं फाट.
हो, इकडं या तिकडं. गुडघं वाकवायचं नाही तर.
बाबा, बापे बघा की.
त्याला येतच नाही. शिकल दमादमान.
अनो करके.
असं आणतो ये.
जुना मोबाईल नाही आणला.
करा नाही. हा, असं करा.
हाय ग.
दमला का? आता असं लांब लांब सर, लांब लांब. गुडघा छाती लेवलनं गेला पाहिजे वर.
मार जा तू. अक्षित टिकतो माझ्या इथं.
आता असं.
ती येत मला. मला येत पप्पा.
असं धरायचं आणि ही एकला पाहिजे पाय असा.
माझं बघायचं का पप्पा? माझं बघायचं का?
असं राहायचं.
ऐ, मी किती काय सांगा.
1, 2, 3, 4, 5, 6, 8, 10, 11,
तू किती काढली?
14,
बाप्पा सगळ्यांच्या चकलत या नीट केलं ना.
नीट वाकायचं.
पप्पा पप्पा आय पप्पा मला येते.
कंबर जी आहे का एका लेवल मध्ये खाली गेली पाहिजे.
पप्पा मला येते.
काढ बर, हे काढ.
बघितलं का?
ही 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 कंबर खाली बघ पाहिजे. हा हा हा. जा. चल चल खाली, खाली चल, जाऊ खाली, जाऊ खाली, जाऊ खाली, जाऊ खाली. बस होता. स्टॅमिना नाही आता, इथलं स्टॅमिना लागतो तेव्हा निघतंय ते. हां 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 तसं नाही. हां उचल वर. हां जाऊ खाली.
कुठे येत नाही.
हां जाऊ खाली. उचल वर. वाकू दे असं. हां जाऊ दे, वाकू खाली असं. वाकू खाली, खाली वाकू असं. खान खान
तुम्ही
तसा. अगं हे असं करायचं का सर आणत्या हो का? ही हात असं धरायचं. सर सर पुन्हा करतो बघा, आधी बघा नीट उभं राहून, उभं राहून बघा.
दीदी
ही हात असं धरायचं, इकडे पाय जुळवायचं बरं का.
असं करतो मग होत तुला.
दिदे
हा ओके सर, ओके. असं
थांब, नाही होत, थांब, लय कर.
हे असं केलं का? हा ए इकडे बघा, असं केलं.
मला बघ किती झाले.
ही डिप्स झाल्या.
पप्पा
पुन्हा जोर.
जोड मग ते ते येतं की. या. अजून एक.
असं सकाळ सकाळी फिरण्याचा आनंद फक्त आमच्या गावाकडची शेतकऱ्याची पोरच घेऊ शकतात बघा. कसं आहे मस्तपैकी वातावरण, बच्चे कंपनी.
एन्जॉय एन्जॉय करत जावा भावानो. एन्जॉय तसला दुसरा दारू पिऊन कुठं गांजा वडून बिड्या वडून असला एन्जॉय करू नका. एन्जॉय असा करा की आपलं शरीर सुद्धा स्ट्रॉंग राहिलं पाहिजे.
आणि व्यायाम करायचा.
आणि हा सकाळचं वातावरण एकदम शुद्ध हवा असते, त्या वातावरणात एक कमीत कमी 1-1.5 तास तर फिरलं पाहिजे रोज सकाळी डेली. आणि तुम्ही फिरत जावा, तुम्ही फिरल्यानंतर तुमच्या मुलांना पण सवय लागते. हे आमचं वडील काय आमच्या सोबत नव्हतं लहानपणापासूनच, पण आमचं चुलतं सकाळ सकाळच्या वातावरणात फिरायचं, त्यांच्यासोबत आम्हाला सवय लागली, मला लागली म्हणून आता मी माझ्या पोरासनी लावते बघा. बापरा गेला पुढं बघा. अनुला पळायलाच येत नाही रे, अनुला पळायलाच येत नाही, पळतच नाही अनु, अनुला पळायलाच येत नाही.
आणि बघा,
नाही दमली अनु, हाय ना अनु?
मी येताना पळून जाणार.
अनु तिकडे बघ आणि ठेव, तू दमली का? आ तिकडे बघ, थांब थांब, तू दमली का? होय का नाही? होय. दमले तरी पण प्रयत्न चालू आहे बघा. बाकीची पोरं लांब गेली पळत बघा. अंकू आहे बघा, अंकू आज जरा आळसल्यागत झाली, पाय दुखते ती.
फरक पडलाय थोडासा बघा. आम्ही निघालो बघा काकूच्या घरी. हे बघा काकूचं घर आहे बघा, मरीव्याचं देवळ आहे बघा.
बायडा काकूच्या घरी निघालोय बघा, तिथं राहते बघा बायडा काकू. फिरत फिरत आलोय आपलं, पोरं म्हणली जाव्या काकूच्या घरी.
हिथनं जवळच चाललो होतो आपण.
असं बायडा काकूच्या घरी जायचं पुढं, हा रस्त्याने जायचं, इकडून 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 रस्त्याने बघा. लोटून काढत जावा लागा लागा, लोटून काढा लागा दारातलं. आबा राम राम, आलो सकाळ सकाळी.
आज लय वराड वराड आणलंय.
वराड आणलंय म्हणली चला आबा या घरी जाव्या सकाळ सकाळी.
वराड नुसतं लय टकाटक वराड बघ.
वराड टकाटक. ए वराड आणू, <laughs> कसं आहे वराड? वराड टकाटक आहे आमचं. सकाळ सकाळ आम्ही रोज डेली येतो फिरायला. तुमची पोरं फिरवत जावा की राव सकाळ सकाळची.
लय बरं आहे. आमची पोरं उठत नाही लवकर.
काय लागा फिरवत नाही ती, काय नाही ती. आबा आंब चांगला आले.
होय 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 होय.
आ बरं आहे का तब्येत? बरी आहे का तुमची?
हा हाय, तब्येत हाय बरी.
नाही नाही, बरं झालं माळाला आंबा लावलं ते.
अहो काय माळाला येतंय जातंय, रिकामा दडका खायचा.
मग काय,
मग आंबच म्हणलं घाल पोराला.
होय.
हा.
<laughs>
अरे आंब्याशिवाय काय येत माळाला?
मग काय.
हा?
तर आबा जातो आता आम्ही हो.
हा? अहो जावा बघा शेवटाला कसं आहे आंबा ऊस.
नाही, ऊस बीस झकास आलाय, काय अडचण नाही.
ऊस आहे, आंबा आहे हा?
होय होय, जातो आता, पोरं गडबड करायला लागली ती, पुन्हा येतो एखाद दिवशी.
अहो जरा पोरं टाइम नाही, चहा पाणी करून नाही तर करू तुझं.
नाही नाही, सकाळचा व्यायाम करायला लागतो, चहा पाणी पुन्हा घरी गेल्यावर करायचा आता.
बर बर बर.
आम्ही खातोय बघा ऊस आबाचा हग तिथं लावला. तर पुढच्या व्हिडिओत भेटूया, बाय बाय.